नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याकडे ज्यावेळेस एकरंगी कलरचा ब्लाऊज शिवण्यासाठी येतो किंवा काठपदर साडीवरती बघा एकरंगी ब्लाऊज पीस येतात, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आता याच्यावरती कोणती डिझाईन करू, तर त्यावेळेस काहीसुद्धा नाही, तर एकदम सोपी चौकोनी गळ्यावरती blouse design मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा आपण चौकोनी गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते एकमेकावरती ठेवून पिनअप करून घेतलेला आहे. आणि बघा आता मी गळ्यावरती शिलाई मारून घेते आहे. जसा आपला गळा आहे त्या शेपमध्ये आपल्याला पाव इंचाचं शिलाई मार्जिन सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा पाठीमागच्या खालच्या बाजूला तुम्ही पाठीला पट्टी जोडत असाल तर पाठीची पट्टी जोडा किंवा अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने फोल्ड करते त्या पद्धतीने तुम्ही फोल्डसुद्धा करू शकता. तर बघा खालच्या बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे आणि गळ्याचा जो एक्स्ट्रा कपडा होतोय तो मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गळ्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला कपडा जो आहे तो आपला पलटवून घ्यायचा आहे. तर बघा कपडा पलटवून घेतल्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर आपलं बाहेर दिसणार नाही अशा पद्धतीमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. त्याच्यानंतर चौकोनी गळा जो आहे त्याच्यावरती सुद्धा व्यवस्थित शिलाई मारायची आहे आपल्याला. तर बघा आपली गळ्यावरती शिलाई मारून झालेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल जर मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही आपला व्हिडिओ जो आहे कुठे स्किप न करता बघा, त्यामुळे मी डिझाईन कशी बनवत आहे हे तुम्हाला नक्की कळेल. तर बघा आता आपला गळा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. पूर्ण बॅक पार्ट पाठीमागचा जो भाग आहे तो रेडी झाला. आता चौकोनी गळ्यावरती आपल्याला कशा पद्धतीने lace डिझाईन करायची आहे तर बघा मी गोल्डन कलरची समोसा लेस घेतलेली आहे आणि त्याचा बघा चौकोनी गळ्याची आपली जेवढी रुंदी आहे तेवढ्या रुंदीमध्ये अगोदर गळ्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर त्याच्या समोरच्या बाजूवरती म्हणजे पाठीच्या बाजूवरती सुद्धा त्याच पद्धतीमध्ये लेस लावून घेतलेली आहे. बघा दोन्ही बाजू लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर उभ्या आपल्या लायनिंग जे आहे चौकोनी गळ्याचं त्याच्यावरती सुद्धा आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा लेस कोणत्या पद्धतीमध्ये लावते आहे मी, तर सरळ कपड्यावरती लेस लावायची आहे आपल्याला. खालच्या बाजूला थोडीशी कट करून दुमडवून घ्यायची आहे. लेसवरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
तर बघा दुसऱ्या बाजूवरती सुद्धा त्याच पद्धतीने मी लेस लावून घेते. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने लेस लावून घ्या. गळा जो आहे एकदम सुंदर रेडी होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. बघा दुसरी लाईनसुद्धा आपण काय केलेलं आहे दुसऱ्या बाजूवरती. तर लेसची जी आपली समोशाची डिझाईन आहे ती एकमेकांसमोरासमोर डिझाईन करून घेतलेली आहे, ज्यामुळे काय होईल आपल्या लेसचा शेप जो आहे तो व्यवस्थित दिसत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली डिझाईन जी आहे ती रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर चौकोनामध्ये जो रिकामा स्पेस दिसतोय तिथं सुद्धा आपण थोडीशी लेस लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम सुंदर बनवता येईल. अशा पद्धतीमध्ये आपण लेस लावून घेतोय. तर बघा अशी लेस लावून झालेली आहे. आता याच्यावरती तुम्ही एखादा पॅच किंवा एखादी सिल्वर कलरची गुंडीसुद्धा तुम्ही अटॅच करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपला गळा जो आहे रेडी झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.